सर, म्हणजे आम्ही सगळेजण बघतोय की हा म्हातारा नेमका कसा आहे चित्रपटाला. खरं ती टॅगलाईनच आहे, या म्हाताऱ्याला अडवून दाखवा, म्हणजे कळतंय की तिरसट आहे ही व्यक्ती. पण ना ती व्यक्ती तशी असण्यामागे बरीच कारणं असतात, बरोबर आहे? आता जुनं फर्निचरमध्ये जे आमचे आजोबा आहेत, काय कारण आहे त्यांच्या असं वागण्यामागचं? काय घडलंय नेमकं त्यांच्याबरोबर?
काय ना, जेव्हा मी लिहिला ना सिनेमा तेव्हा हा असा का वागतो, म्हणजे एक त्याच्या आयुष्यात घडलेली घटना, that is the trigger point. पण त्याच्या आधी त्याच्या आयुष्यात एक घटना घडलेली असते त्याच्या मित्राबद्दल, तर ती खूप छान होतं. म्हणजे तो उपेंद्र लिमयेचं जे कॅरेक्टर आहे ते मला विचारतं की काय आहे म्हणजे असं तू काय आहेस, मग तो त्या मित्राबद्दलची गोष्ट सांगतो. म्हणून इतकं खूप सुंदर होतं ते. आणि तो ऐकतो. पण ज्यावेळेला मी एडिट केलं माझं लक्षात आलं की हा लेंथ वाढते, म्हणून मी तो सारू मला सगळे सांगत होते तो सीन कापू नको, पण मी म्हटलं see at the end of the day मला त्या ऑडियन्सचा पण विचार करायला पाहिजे, लेंथ ते किती वेळ बसू शकतात. पण तो काढला मी तो सीन. It was माझा एक सीन होता त्याच्या मित्राबद्दलची गोष्ट सांगताना, पण मी छातीवर दगड ठेवून काढला. शेवटी सिनेमाचा पण आपल्याला सिनेमाच्या भल्याचा विचार करायचा असतो, तर तो खूप छान होता. श्रीकांत राजन कॉलेजचा मित्र होता माझ्या, खूप मेहनती, खूप. त्यावेळी आमच्या मित्रांमध्ये सर्वात जास्त पैसेवाला तो, म्हणजे मध्यमवर्गीयांमधला पैसेवाला. सोन्यासारखी दोन मुलं म्हणजे जीव की प्राण त्याचा. जे काही करायचं ते मुलांसाठी, काही कमी पडू द्यायचं नाही मुलांना. मुलं पण हुशार होती. कॉलेजचं शिक्षण संपलं, मग पुढचं शिक्षण करायला मुलं गेली अमेरिकेत. मग तिथेच लग्न करून सेटल झाली. खुश होते श्री आणि रोहिणी, बायको त्याची. मग श्री आजोबा व्हायला आला ना, तेव्हा मुलांनी दोघांना तिथे बोलवून घेतलं. आनंदाने गेले दोघे. म्हणजे जे काय होतं ते इथे सगळं विकून, जे काय बँक बॅलन्स ते मुलांमध्ये वाटून टाकलं आणि गेले गेले मुलांकडे. पुढे मग दुसऱ्या मुलाला मूल झालं. मग मुलांनी आईवडिलांना वाटून घेतलं. म्हणजे न्यूयॉर्कला श्री आणि रोहिणी फ्लॉरिडाला. म्हणजे आयुष्याच्या संध्याकाळी त्यांनी एकत्र असायला हवं होतं ना, तर ते देशाच्या दोन टोकांवर.
नातवंडांना सांभाळत, घर सांभाळत. नोकर परवडत नाहीत अमेरिकेत, खूप महाग. हळूहळू मुलं मोठी झाली, मग कॉलेजला गेली, मग यांना काही काम नाही राहिलं. फावल्या वेळेत मग श्री गॅस स्टेशनवर काम करायला लागला आणि रोहिणी तिथेच एक इंडियन मॉल असो तिथे काम करायला लागली. तेवढाच हातभार मुलांना. गॅस स्टेशनवर एकदा पडला श्री, हिप फ्रॅक्चर झालं. मेडिकलचा खर्च परवडत नाही. मग मुलांनी त्यांना इथे पाठवलं, मुंबईत गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये केलं ऑपरेशन. फसलं ऑपरेशन. मग पुढे आयुष्यभर आमच्या मित्राच्या नशिबी व्हीलचेअर आली. मग यांचा काही उपयोग नव्हता तिकडे अमेरिकेत. मग मुलांनी एक वन रूम किचन घेतलं भाड्याने, एक कामाला एक बाई ठेवली यांचा सांभाळ करायला. तुटले दोघे. कधीतरी महिन्यात 2 महिन्यात मुलं फोन करायचे. इथे आल्यावर 7 महिन्यानंतर रोहिणी गेली. फार काही झालं नव्हतं तिला, पण या मुलांच्या वागण्याने खचून गेली ती. श्री एकटा पडला, खूप एकटा पडला. कधी कधी फोन करायचा. मी कधी फोन केला तर नुसता ढसा ढसा रडायचा फोनवर. त्यात ती बाई अद्वा तद्वा बोलायची, कधी कधी मारायची सुद्धा. त्यात श्रीला बेडसोर झाले. प्रचंड वेदना, प्रचंड. अशामध्ये त्या बाईची आई वारली म्हणून ती गेली गावी. एक काहीतरी मेसेज टाकला मुलांच्या फोनवर, त्यांनी काही ऐकला नाही ऐकला. एकदा फोन केला, मला म्हणाला गोविंद 6 दिवस उपाशी आहे मी. मी आणि सुहास निघालो ताबडतोब.
इतकी भीषण परिस्थिती होती. ज्या परिस्थितीमध्ये तो होता ते त्याला आंघोळ घातली, त्याचे बेडसूत साफ केली, इतका किंचाळत होता तो, प्रचंड वेदना होत त्याला, प्रचंड. आम्ही दिलेलं जेवण जेमतेम जेवलं असेल. त्यानंतर रोज जायचो मी आणि सुहास रोज. त्यानंतर एक शब्द बोलला नाही तो, नुसता असा शून्यात नजर ठेवून ढसा ढसा रडायचा. सहाव्या दिवशी आम्ही गेलो तर दरवाजा बंद, उघडे ना कोणी म्हणून दरवाजा फोडला तर जमिनीवर पडलेला मरून, भिंतीवर डोकं आपटून आपटून जीव दिला होता त्याने. त्या प्रचंड वेदना सहन झाल्या नाही त्याला. नाही त्या नाही, बेडसोरच्या वेदना नाही रे, मुलांच्या वागण्याच्या वेदना. अरे त्यात मग सुहासचं हे झालं आणि विचार केला मला काहीतरी करायला हवं, काहीतरी करायला हवं. म्हणजे असे लाखो स्त्री आहेत ज्यांच्या वेदना, ज्यांच्या समस्या लोकांपुढे यायला हव्यात. मी केलं, हो केलं, ठरवून, म्हणजे परिणामांचा विचार न करता केलं. काय होत नाही तुला. हे बाई, 15-20 वर्ष केस चालणार, सोमवारी बेल मिळणार तुला, टेन्शन not. आणि माझी खात्री आहे की तो जो सीन आहे का 6-7 मिनिटाचा, तो लोक बसून शांतपणे बघतील आणि ऐकतील.